हा विजय ओढून आणला. एकमतानं येऊ, पंधराशे मतानं येऊ जसे किंवा लाखानं येऊ, विजय हा विजय असतो. विजय होणं हा महत्वाचा असतो. आणि त्यामुळं वळसे पाटील साहेबांची गरज ही आपल्याला होती म्हणण्यापेक्षा त्यांची गरज ही महाराष्ट्राला होती. जरी त्यांनी मंत्रिपद स्वीकारलं नसलं तरी सुद्धा महायुतीमध्ये त्यांच्या सल्ल्याची, त्यांच्या निर्णयांची आणि त्यांच्या अस्तित्वाची गरज ही महायुतीला होती. आणि त्यामुळे ही गरज ओळखून खऱ्या अर्थानं वळसे पाटील साहेबांना साहेबांचा विजय झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जयसिंगरावांनी सांगितलं या ठिकाणी की पुण्याई त्यांची फळाला आली. आणि खरोखर काही लोकांना राजकीय राजयोग असावे लागतात, काहींना पुण्याईचा सुद्धा फायदा होतो, परंतु एका सर्वसामान्य घरातला एक मुलगा अतिशय जबाबदारीनं आणि कर्तृत्वानं काम करून, समाजाचं काम करून आपले छाप लोकांमध्ये तयार करतो आणि अतिशय दैदिप्यमान असं यश आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये निर्माण करतो आणि सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन जाऊन विजय प्राप्त करतो. हे त्यांचा जरी विजय असला तरी हा विजय हा सर्व सर्व कार्यकर्त्यांचा आणि महायुतीचा आणि मतदारांचा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीची जी जबाबदारी होती, भूमिका होती, ती अतिशय महत्त्वाची होती. कारण भारतीय जनता पार्टीचे गुजरातचे आमचे अतुलजी भट साहेब जे निरीक्षक होते ते या ठिकाणी ठाण मांडून बसले होते आणि त्यांनी प्रत्येक गावागावामध्ये वाड्या वस्त्यांवर जाऊन त्यांनी सेन्स घेतला की कुठल्या गावामध्ये वाड्या वस्त्यांमध्ये कुठल्या कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी काम करतायत, कोणी करत नसेल तर त्यांना कामाला लावायची जबाबदारी त्यांची होती. तशी रिपोर्टिंग वर व्हायचं, साहेबांना व्हायचं आणि त्याप्रमाणे मुवमेंट्स चालायच्या आणि त्याप्रमाणे त्या त्या ठिकाणी पॅचअप केलं जायचं, ज्या ठिकाणी गॅप पडायची त्या ठिकाणी पॅचअप केलं जायचं. खरं तर समोरची व्यक्ती जी आहे ती वळसे पाटील साहेबांच्या त्याप्रमाणे बरोबरीची नव्हती, परंतु नरेटिव्ह पसरवले गेले, काही लोकांनी इकडनं तिकडनं सगळं छान छान केलं, परंतु ह्या सगळ्यावर मात आपण सगळ्या लोकां आपल्या सगळ्या लोकांच्या सहकार्यामुळे झाली आणि वळसे पाटील साहेब निवडून आले. खऱ्या अर्थानं आताची पुढची जी भविष्याची भूमिका आहे ही साहेबांची महत्वाची. मी खरं खूप छोटी आहे, साहेबांच्या पुढे वयानं छोटी आहे, मानाने छोटी आहे, परंतु मला साहेबांना एक सल्ला द्यायचा आहे. साहेब, तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्यांना तुम्ही बरोबरीचं स्थान दिलं, सगळ्यांना बरोबर घेतलं, लायकीपेक्षा जास्त किंमत त्यांना दिली, परंतु त्याच लोकांनी तुमच्या पाठीत खंजीर खुपसला आणि त्यामुळे कार्यकर्ते ओळखायला तुम्ही शिका. मी खरं सांगायची माझी तेवढी हैसियत नाहीये, परंतु मी ह्या निवडणुकीमध्ये जे पाहिलं ते अतिशय भयानक होतं. म्हणजे ज्याचं मीठ खाल्लं त्याच्या मिठाला जागलं पाहिजे असं आपल्या हिंदू लोकांची, महाराष्ट्रीयन लोकांची एक भूमिका आहे. परंतु असं न करता ज्याचं खायचं त्याच्याच पाठीत खंजीर खुपसायचा, त्यालाच खड्डा घेऊन काढायचा, अशा प्रकारची टेंडन्सी जी समाजामध्ये उत्पन्न होत आहे ती अतिशय भयानक आहे. आणि त्यामुळं ह्याच्या पुढच्या निवडणुकांमध्ये महायुतीमध्ये आपण आहोत. साहेब, मी तुम्हाला या ठिकाणी एकच विनंती करेन की तुमच्याकडनं आता लोकांच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत. तुम्ही पाण्याच्या प्रश्नावर आता काम करणार आहात, यामुळे अनेक लोकांच्या अनेक भागांचं तुमच्याकडे लक्ष आहे आणि त्यामुळे तुम्ही ह्या भागाला जेवढं वेळ द्याल तेवढाच वेळ आमच्या बेचाळीस गावांना द्याल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करते. आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत. परंतु खरं तर मी साहेब तुमच्यापेक्षा खूप लहान आहे. अनेक वर्ष आपण एकत्र काम केलं, तुम्ही मला अनेक सल्ले दिले, राजकीय जीवनामध्ये तुमचे आदर्श घेऊन आम्ही पुढे चाललो. परंतु या ठिकाणी काही कामं आपली होणं खरं खूप गरजेचं आहे आणि ती कामं तुमच्याशिवाय कोणी करू शकत नाही. महायुतीमध्ये खरं तर भारतीय जनता पार्टीचं अतिशय मोठी भूमिका आहे आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत, आदरणीय एकनाथराव शिंदे आहेत, परंतु देवेंद्रजींकडे खऱ्या अर्थानं ह्या संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे आणि त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा आमचा जो बारा गावचा प्रश्न आहे तो निश्चितपणे सर्वप्रथम तुम्ही हाती घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करते. निश्चितपणे हा प्रश्न घेताना आम्हाला पण तुम्ही बरोबर घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करते. या ठिकाणी होऊ घालणाऱ्या पंचायत होऊ होणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत. ह्या निवडणुकांमध्ये खऱ्या अर्थानं यावेळेला साहेब राष्ट्रवादीपेक्षा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं आणि जीव ओतून काम केलं, दिवस रात्र काम केलं. आमच्या भागामध्ये या भागातले आमचे भाजपचे अध्यक्ष असतील किंवा आमच्या बेचाळीस गावचे आमच्या तिकडचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष असतील, दिवस रात्र त्यांनी महिलांना आणि सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर गाव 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 घर घर पिंजून काढलं. आमच्या लाडक्या बहिणींनी पण घरोघर जाऊन प्रचार केला आणि त्यामुळे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, मार्केट कमिटीच्या असतील, खरेदी विक्री संघाच्या असतील, त्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या, शिवसेनेच्या, आरपीआयच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन त्यांना सुद्धा तुम्ही न्याय द्याल आणि त्यांना पण त्या निवडणुकांमध्ये सामावून सामावून घ्याल अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करते.